nagpur, ज्याला आपण ऑरेंज सिटी म्हणून ओळखतो. आज आपण पाहणार आहोत नागपूरमधील top 5 कुख्यात don, ज्यांनी शहरात दहशत माजवली होती. नंबर पाच वर आहे अबू खान, नागपूरचा ड्रग माफिया. अबू खान हा नागपूरचा कुख्यात ड्रग माफिया होता. त्याच्यावर खून, मारामारी, ड्रग तस्करी आणि पन्नासहून अधिक गुन्हे दाखल होते. त्याने आपल्या भावांसोबत मिळून ताजबाग परिसरात दहशत माजवली होती. पोलिसांनी त्याच्या मागे वॉरंट काढले असतानाही तो फरार राहिला आणि अजूनही त्याचा तपास सुरू आहे. चार नंबरला आहे संतोष अंबाकर, नागपूरचा खतरनाक गुन्हेगार. संतोष अंबाकर हा नागपूरचा एक प्रभावशाली गुन्हेगार होता. तो सुरुवातीला युवराज माथंकरचा साथीदार होता, पण नंतर त्यांच्यात वर्चस्वासाठी संघर्ष सुरू झाला. या संघर्षात अनेक खून आणि गोळीबाराच्या घटना घडल्या. दोन हजार सतरा मध्ये त्याच्यावर Maharashtra Control of Organisation Crime Act अंतर्गत कारवाई झाली होती. नंबर तीन ला आहे युवराज माथंकर. युवराज माथंकर हा एकेकाळी संतोष अंबाकरचा मित्र होता, पण नंतर तोच प्रतिस्पर्धी बनला. त्याच्यावर हत्या, अपहरण, रंगदारी आणि गुन्हेगारी टोळी चालवण्याचे आरोप आहेत. दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला. दोन हजार एकोणीस मध्ये एका बिल्डरकडून पाच कोटी रुपयांची खंडणी मागितल्याने त्याला पुन्हा अटक झाली. नंबर दोन वर आहे मनीष श्रीवास. मनीष श्रीवास हा नागपूरचा एक मोठा don होता. तो रंजीत साफेलकरचा मुख्य प्रतिस्पर्धी होता आणि दोघांमध्ये वर्चस्वासाठी मोठा संघर्ष चालू होता. दोन हजार बारा मध्ये रंजीत साफेलकरने त्याला एका फार्म हाऊसवर बोलवून त्याची हत्या केली आणि त्याच्या शरीराचे तुकडे करून पुरले. नंबर एक वर आहे रंजीत साफेलकर, नागपूरचा सर्वात शक्तिशाली don. रंजीत साफेलकर हा नागपूरच्या गुन्हेगारी विश्वातील सर्वात मोठं नाव. तो दोन हजार ते दोन हजार बारा या काळात नागपूरचा सर्वात शक्तिशाली गुन्हेगार होता. त्याने अनेक खून, लूट, अपहरण, जबरदस्ती वसुलीचे गुन्हे केले होते. मनीष श्रीवास सोबत झालेल्या संघर्षात त्याने त्याची हत्या केली आणि शरीराचे शंभर तुकडे केले. ही होती नागपूरच्या top 5 डॉनची सत्यकथा. यापैकी काही आजही फरार आहेत, काहींना अटक झाली आणि काहींना त्यांच्या गुन्ह्यांचा शेवटी परिणाम भोगावा लागला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.